बहुजन समाज पार्टीच्या वतीने देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा आज देशभरात निषेध करण्यात येत आहे. तर वर्धा बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील गांधी गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करीत निदर्शने आंदोलन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित शाह शर्म करो, शर्म करो, शर्म करो। अमित शाह शर्म करो, शर्म करो, शर्म करो। अरे अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। देवेंद्र फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। मनुवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। बाबा साहब के सम्मान में बी एस पी मैदान में, बाबा साहब के सम्मान में बी एस पी मैदान में, बाबा साहब के सम्मान में बी एस पी मैदान में। अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अमित शहाचं करायचं काय?
बहुजन समाज पार्टी वर्धा जिल्ह्याच्या वतीनं आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांच्या आदेशान्वये तसेच राष्ट्रीय कॉर्डिनेटर आकाश आनंद, या महाराष्ट्र प्रदेशचे कॉर्डिनेटर सन्माननीय डॉक्टर अशोक सिद्धार्थ, प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रात बहिणजीच्या आदेश आदेशाने संपूर्ण देशभरामध्ये देशव्यापी आंदोलन, निदर्शने आणि धरणे आंदोलन जिल्हा कचेरी कार्यालयावर सुरू आहे. त्या अनुषंगानं वर्धा जिल्ह्यात वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष अनुमदर्शी भैसारे तसेच सगळे जिल्हा पदाधिकारी, विधानसभे महिला अध्यक्ष मंदाताई नाकल्या सगळ्यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्ह्यामध्ये निदर्शने आणि आक्रोश आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि मी मोहन राईकवार, प्रदेश महासचिव, या विदर्भाचा इन्चार्ज या नात्याने मला वर्धेला आणि नागपूरला सुद्धा उपस्थित राहायचं आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या संविधानामुळे या देशातील सर्व जाती धर्मातील लोकांना हक्क, अधिकार आणि न्याय मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे स्त्रियांना समानतेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये पन्नास टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळालं, हे सगळं असताना त्या सर्वांचे हक्क अधिकार संविधानामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या प्रयत्नामुळे सुरक्षित आहे. अमृत महोत्सवी वर्ष संविधानाचं असताना संसदेमध्ये जी चर्चा चालू होती संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वारंवार संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाचे लोक घेत होते. प्रत्येक पक्षाचे लोक आंबेडकरांचं नाव घेत असल्यामुळं निश्चितच बाबासाहेबांमुळेच जर त्यांना भलं झालं असेल, त्यांना या जिवंतपणी स्वर्ग मिळाला असेल तिथल्या लोकांना, तर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव निश्चित घेणार आहे. परंतु या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे मनुवादी विचाराचे असल्यामुळे त्यांच्या पोटात पोटशूळ उठला आणि जेव्हा ते या संसदेमध्ये संविधानावर चर्चा सुरू असताना बोलायला लागले तेव्हा ते असं म्हणाले, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. अरे आंबेडकरांचं एवढं यांच्यापेक्षा देवाचं नाव जर तुम्ही घेतलं असतं तर सात जन्म तुम्ही स्वर्गात गेले असते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे या देशातील शोषित, उपेक्षित दलित लोकांना जिवंतपणी स्वर्ग मिळाला, मानसन्मानाचे हक्क अधिकार मिळाले. अरे काय स्थिती होती आमच्या लोकांची आम्हाला माहीत आहे की त्यांना रस्त्यावर चालणं कठीण होतं, रस्त्यावर चालता येत नव्हतं, पाणी पिण्याचा हक्क अधिकार नाही होता, चांगले कपडे घालण्याचा हक्क अधिकार नव्हता, तो बाबासाहेबांमुळे मिळाला. आणि म्हणूनच बाबासाहेब आम आमच्या सर्व भारतीयांसाठी, सर्व या देशातील उपेक्षितांसाठी देवापेक्षा मोठे आहे. देव ज्यांचा त्यांचं संविधानानं प्रत्येक धर्माच्या लोकांना आपल्या पद्धतीनं पूजा अर्चना देवाचं ज्याला कोणाला मानाचे मानाचे अधिकार दिले, हे अमित शहा कोण आहे सांगणारे या देशातील? तर तुम्ही हे असं म्हणा की देवाला उपासना करा, याची उपासना करा. आणि म्हणून यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच नाही तर लाखो करोडो अनुयायांचा त्यांनी अपमान केलेला आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की अमित शहानी या देशातील सगळ्या नागरिकांची देशाची माफी मागावी आणि पश्चाताप करून आपला जो गृहमंत्री पद आहे त्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.